एक महत्त्वाची राजकीय घडामोड समोर येते. विशाल पाटलांचे कार्यकर्ते चिडलेत. सांगलीमध्ये कार्यालयावरून काँग्रेसचं नावच पुसण्यात आलेलं आहे. सांगलीच्या जागेवरनं शिउबाठा विरुद्ध काँग्रेस असा वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये आता विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली. आता विशाल पाटलांचे कार्यकर्ते चिडले असून सांगलीत कार्यालयावरून काँग्रेसचं नावच या कार्यकर्त्यांनी पुसलंय. सांगलीच्या उमेदवारीवरून शिउबाठा विरुद्ध काँग्रेस असा वाद आता टोकाला पोहोचलाय. विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आहे. त्यानंतर आता कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत सांगलीतल्या कार्यालयावरून काँग्रेसचं नाव पुसलंय. विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे मात्र शिवबाठाच्या उमेदवाराची डोकेदुखी आता अधिकच वाढणार आहे. सांगलीमध्ये गेले अनेक दिवस शिउबाठा विरुद्ध काँग्रेस असा वाद निर्माण झाला होता. या जागेवर दोघांनीही शिवबाठाने आणि काँग्रेसने दावा केला होता. मात्र परस्पर शिवबाठाने चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिल्याचा आरोप काँग्रेसने केला. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दीपक, काय सांगाल, विशाल पाटील पाटील यांचे कार्यकर्ते आता चिडलेले आहेत आणि सांगलीमध्ये कार्यालयावरून काँग्रेसचंच नाव पुसण्यात आलेलं आहे. यामुळे शिवबाठाच्या उमेदवारावर कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो?
नक्कीच गेल्या काही दिवसापासून सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवबाठा या दोन पक्षामध्ये वाद सुरू आहे. अजूनही काँग्रेसचा सांगलीच्या जागेवर दावा आहे. काँग्रेस नेते अजूनही सांगलीच्या जागेसाठी आग्रही आहेत. मात्र महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत सुद्धा सांगलीची जागा ही शिवसेना ठाकरे गटाकडे गेल्यामुळे सांगलीत गेल्या चार दिवसापासून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट आहे. आज सुद्धा मिरज तालुक्यातील सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांची एक बैठक विशाल पाटील यांच्या कार्यालयामध्ये संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये मिरज तालुक्याची
जी दीपक, मात्र या संपूर्ण घडामोडींचा पडसाद कशा पद्धतीने मविआवर होऊ शकतो, शिवबाठाच्या उमेदवारावर होऊ शकतो?
नक्कीच काँग्रेसच्या बालेकिल्ला म्हणून सांगली जिल्हा मानला जातो. मोठ्या संख्येनं काँग्रेसचं मतदान या ठिकाणी आहे. काँग्रेसची जी ताकद आहे ही जर विशाल पाटील यांच्या बंडखोरीच्या निमित्तानं त्यांच्या मागे राहिली तर नक्कीच महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून जे काय चंद्रहार पाटील रिंगणात आहेत त्यांना याचा मोठा धक्का बसू शकतो. आणि सांगलीमध्ये जर अशी बंडखोरी झाली किंवा तसा प्रसंग आला तर मात्र राज्यात सुद्धा शिवसेना वेगवेगळ्या ठिकाणी बंडखोरी करेल आणि शिवसेना सुद्धा एक वेगळा पॅटर्न चांगल्या पद्धतीने उभा करू शकतो अशी भीती या ठिकाणी व्यक्त केली जाते.
जी जी
मात्र सांगलीमध्ये सध्या कार्यकर्ते
नक्कीच दीपक, या संदर्भात अधिकची माहिती आपल्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आता सांगलीमध्ये विशाल पाटलांचे कार्यकर्ते चिडलेले आहेत. सांगलीमध्ये कार्यालयावरून काँग्रेसचं नाव पुसण्यात आलेलं आहे.
सांगलीमध्ये सांगलीमध्ये काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. सांगलीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून शिउबाठा विरुद्ध काँग्रेस असा वाद निर्माण झाला होता. सांगलीच्या जागेवरनं चंद्रहार पाटील यांना शिवबाठाने उमेदवारी दिल्यानंतर सांगलीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता आणि आता विशाल पाटील यांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे, बंडखोरी केलेली आहे. त्यानंतर आता विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी सांगलीमध्ये काँग्रेस कार्यालयावरूनच काँग्रेसचं नाव पुसलेलं आहे. या संदर्भात तिथल्या सांगलीतल्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे काँग्रेसच्या, पाहूयात.
आणि या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण काँग्रेस सोडायचं आहे आणि आपण काँग्रेस नेस्तनाबूत करायचा हे मीटिंगमध्ये ठरलं. कोणत्याही प्रकारची काँग्रेस आमच्या तालुक्यात शिल्लक राहिलेली नाही आणि ज्या वसंतदादांनी काँग्रेसची निर्मिती केली त्यांच्या नातवाला तिकिटासाठी आटापिटा करावा लागला आणि एका अज्ञात शक्तीनं या ठिकाणी विशालदादांचं तिकीट कसं कापता येईल यासाठी अतोनात प्रयत्न केला. म्हणून आम्ही जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीचा काँग्रेस हे पुसून टाकलेलं आहे आणि यापुढं जिल्ह्यात कुठलीही काँग्रेस शिल्लक राहणार नाही एवढंच मी या ठिकाणी सांगतो.